तर मंडळी, आज मी आणि जयवंत कराडमध्ये जरा माझं काम असल्यामुळं आम्ही कराडमध्ये आलेलो. तर तिथून आम्ही शेनोलीकडे आलोय आणि शेनोलीमध्ये माझ्या संग्राम निकम या मित्राचं फोटो स्टुडिओ आहे. तर आता आम्ही त्या फोटो स्टुडिओमध्ये आलेलो आहे. तर आम्ही आता संग्रामला भेटायला आलेलो आहे. तुम्हाला पण माझ्या संग्राम संग्रामच्या स्टुडिओची सगळी ओळख करून देतो आणि संग्रामची पण ओळख करून देतो. हा आहे माझा मित्र संग्राम निकम. तर याचा एस एन फोटोग्राफी म्हणून इथे फोटो स्टुडिओ आहे शेनोलीमध्ये. संग्राम, हाय.
हाय.
तुम्हाला स्टुडिओ दाखवतो संग्रामचा. तर मित्रांनो, आता आम्ही संग्राम निकम या माझ्या मित्राच्या फोटो स्टुडिओमध्ये आलेलो आहे आणि हा आहे माझा मित्र संग्राम निकम. तर इथे तुम्हाला सगळ्या प्रकारचे फोटोशी रिलेटेड कामं तुम्हाला करून मिळतील. स्टुडिओ फोटोग्राफी असू दे किंवा wedding photography, pre wedding photography, तसेच तुमचं मॉडेलिंग शूट असेल तर ती सगळी कामे संग्राम तुम्हाला तुमच्या तुम्हाला योग्य दरामध्ये करून देईल. तर तुम्ही संग्रामशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये संग्रामचा कॉन्टॅक्ट तुम्हाला देईनच. मंडळी, आता आम्ही संग्रामची भेट घेऊन पुढे किल्ले मच्छिंद्रगडाकडे निघालेलो आहे. इथून किल्ले मच्छिंद्रगड जवळ आहे, त्यामुळे आता आम्ही तिकडे फिरायला निघालेलो आहे. तर तिथला व्हिडिओ पण तुम्हाला आता आम्ही दाखवतो. चला तर मग. आता आम्ही किल्ले मच्छिंद्रगडाकडे वरती निघालेलो आहे. हा आहे किल्ले मच्छिंद्रगड. गाडी पूर्णपणे वरती जाते मंदिराजवळ आणि हे आहे खाली किल्ले मच्छिंद्र गाव.
गडावरती आल्यानंतर इथे सुरुवातीलाच चारचाकी आणि दुचाकीचे मोठे पार्किंग आहे. इथे तुम्ही गाड्या लावू शकता. आणि इथे खाली एक सुरुवातीलाच चोखोबांचे मंदिर आहे. हे आहे मच्छिंद्रनाथांचे मंदिर. आता आपण तिकडे जाणार आहे. मच्छिंद्रनाथ हे नवनाथांमधील प्रथम नाथ आणि नाथ संप्रदायाचे संस्थापक मानले जातात. तसेच मच्छिंद्रनाथ हे गोरक्षनाथांचे गुरुसुद्धा आहेत. त्यांना योगिनी कौल मताचे प्रवर्तक आणि भगवान दत्तात्रयांचे परमशिष्य मानले जाते. पौराणिक कथेनुसार मच्छिंद्रनाथांचा जन्म हा माशाच्या पोटात झालेला होता. असे मानले जाते की भगवान शंकर माता पार्वतीला ब्रह्मज्ञान सांगत होते तेव्हा ते ज्ञान एका माशाने ऐकले. त्या माशाच्या शरीरात असलेल्या जीवावर शंकरांची कृपा झाली आणि तो जीव मच्छिंद्रनाथ म्हणून प्रकट झाला. श्रीमद भागवतात उल्लेख केल्याप्रमाणे श्री वृषभदेवांच्या शंभरपैकी नऊ नारायण त्यातील कवी नारायणाचे प्रथम अवतार असलेले श्री मच्छिंद्रनाथजी होय. श्री नवनाथ कथानुसार या मालुकवी विरचित दृष्टांत स्वरूप ग्रंथात उल्लेखित केल्याप्रमाणे कवी नारायणांनी मत्स्याच्या पोटी अवतार धारण केला आणि श्री मच्छिंद्र हे नाम धारण केले. श्री मच्छिंद्रनाथजी हे नाथपंथाचे आद्य नाथाचार्य आहेत. कौलमताचे व हटयोगाचे विवरण करणाऱ्या प्राचीनतम ग्रंथांपैकी एक असणाऱ्या कौल ज्ञान निर्णय नावाच्या संस्कृत ग्रंथाचे जनकत्व विद्वानांच्या मतानुसार त्यांच्याकडे जाते. मध्ययुगातील भक्ती चळवळींमध्ये प्रमुख भूमिका बजावणाऱ्या नाथ संप्रदायाचे ते संस्थापक सुद्धा मानले जातात.
मंदिराच्या परिसरामध्ये दोन्ही बाजूला मस्तपैकी झाडे वगैरे लावलेली आहेत आणि गार्डन टाईप असा एरिया केलेला आहे. एकदम छान आणि मस्त वातावरण आहे. एकदम असं मनाला शांतता मिळण्यासारखं हे ठिकाण आहे. इथे एकदा तुम्ही नक्की भेट द्या. मित्रांनो, आता मच्छिंद्रनाथांच्या मंदिरासोबतच इथे गोरक्षनाथांचं सुद्धा मंदिर आहे. आम्ही तिकडे निघालेलो आहे. श्री गुरु गोरक्षनाथ हे नाथ संप्रदायातील एक अत्यंत तेजस्वी, प्रभावशाली आणि महान योगी होते. त्यांना भगवान शिवाचा अवतार मानले जायचे. पौराणिक कथेनुसार गुरु मच्छिंद्रनाथांनी एका निपुत्रिक स्त्रीला पुत्रप्राप्तीसाठी अभिमंत्रित भस्म दिले होते. मात्र त्या स्त्रीने ते भस्म शेणाच्या ढिगाऱ्यावर टाकून दिले. बारा वर्षांनी जेव्हा मच्छिंद्रनाथ परत आले तेव्हा त्यांनी त्या ढिगाऱ्याजवळ जाऊन चलो गोरक्ष अशी हाक मारली. तेव्हा तिथून बारा वर्षाचा एक तेजस्वी मुलगा बाहेर आला आणि तोच गोरक्षनाथ होय. आम्ही मच्छिंद्रनाथांचं दर्शन घेतलेलं आहे आणि इथून आम्ही आता नरसिंगपूरला निघालेलो आहे. नरसिंगपूर हे गाव इथून एक चार किलोमीटरवरती आहे. तिथे भगवान नरसिंहाची पूर्ण एका मोठ्या शाळीग्रामच्या पाषाणामध्ये कोरलेली मूर्ती आहे. खूपच सुंदर आणि रेखीव मूर्ती आहे. तर तिकडे आता आम्ही निघालेलो आहे. मंडळी, आता आपण नरसिंगपूर येथील नृसिंह मंदिराच्या कमानीजवळ पोहोचलेलो आहे. मंदिराजवळ पोहोचताच दगडी बांधकाम असलेले प्राचीन असे मंदिराचे प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळते. सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात कृष्णा नदीच्या काठावर वसलेले कोळे नरसिंहपूर हे एक अत्यंत प्राचीन आणि जागृत देवस्थान आहे. या मंदिराला ज्वाला नरसिंह तीर्थ म्हणूनही ओळखले जाते. हे मंदिर सुमारे दोन हजार वर्षांहून अधिक जुने असल्याचे मानले जाते. या स्थानाचा उल्लेख गुरुचरित्र आणि स्कंदपुराण यांसारख्या ग्रंथात आढळतो. असे म्हटले जाते की महर्षी व्यासांचे पिता पराशर ऋषींनी येथे कृष्णा नदीच्या काठावर नरसिंहाची आराधना केली होती. त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन प्रभू नरसिंह इथे प्रकट झालेले. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करत असतानाच सुरुवातीला आपल्याला दोन मोठ्या दगडी बांधकाम असलेल्या भव्य आणि दिव्य अशा दीपमाळा पाहायला मिळतात. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करण्यासाठी इथे पहिल्यांदा एक जुना मार्ग होता, तो बंद करून हा नवीन मार्ग तयार करण्यात आलेला आहे. आता आपण इथून आतमध्ये जाऊया. समोर जो मार्ग दिसत आहे तो जुना भुयारी मार्ग आहे, पण तिथे भुयारामध्ये नदीचे पाणी साठलेले असते, त्यामुळे तो बंद करण्यात आलेला आहे. तुम्हाला जुना भुयारी मार्ग मी थोड्या वेळाने दाखवणार आहेच. आता आपण भगवान नरसिंहांचे दर्शन घेऊया.
मंडळी, आता आपण समोर पाहतोय ती भगवान नरसिंहाची मूर्ती अखंड काळ्या शाळीग्राम पाषाणात कोरलेली आहे. ही जगातील सर्वात मोठी शाळीग्राम मूर्ती आहे. मूर्तीला सोळा हात आहेत. त्यात प्रभूंनी हिरण्यकश्यपूला मारतानाचे रौद्ररूप आणि विविध आयुधे धारण केलेली आपल्याला दिसून येतात. मुख्य मूर्तीच्या पाठीमागे असलेल्या प्रभावळीवर भगवान विष्णूंचे दशावतार अत्यंत सुबकपणे कोरलेले आपल्याला दिसून येतात. या मूर्तीला ज्वाला नरसिंह म्हणतात, कारण ती अत्यंत प्रभावी आणि तेजस्वी मानली जाते. ओम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्यु मृत्यु नमाम्यहम्.
मगाशी तुम्ही जो नरसिंहाला आलात तो जो मार्ग होता तो आता रिसेंटली केलेला आहे, म्हणजे साधारणपणे आता सात ते आठ वर्ष झाले. तर ऍक्च्युली जो पूर्वीचा मार्ग होता तो हा आहे, तर तुम्ही आता जो खाली आता बघू शकताय हा जुना मार्ग आहे. तर जशी मी माहिती सांगितली तर को कुंडलचे जे राजे होते कौंडिण्यपूरचे भीमकदेव, त्यांच्या कालखंडात जे काम झालं त्याच्यानुसार इथं लिहिलेलं आहे बघा. तर आजोबांनी सुरुवात केली कामाला आणि शेवट नातवानी केला. त्या मोडलिपीमध्ये काय लिहिलंय आहे, भानू तुकदेव, त्याचा पुत्र गोपाळ, त्याचा पुत्र भानू गोपाळ.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे आजोबांनी कामाची सुरुवात केली होती आणि नातवाने शेवट केलाय असं आहे.
हा
आता हे जे जुनं बांधकाम तुम्ही बघताय हे तुम्ही तुळजापूर किंवा कोल्हापूरचं जे अंबाबाईचं मंदिर आहे की तेव्हा जे मोठे वास्तुविशारद होते त्यांच्या कालखंडातच हे काम झालेलं आहे. हेमाड पंत, हेमाद्री पंत म्हणून होते, त्यांच्या कालखंडात हे सगळं बांधलं गेलेलं आहे सगळं.
हा.
इथे काय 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 देवी देवतांची सुद्धा हे आहेत, त्याच्यामध्ये आपले सगळ्यांचे विठ्ठल आहेत. त्याच्यानंतर पलीकडच्या बाजूला आपण बघितलं तर गजांत लक्ष्मी वगैरे ह्या खूप खूप असे काही देवी देवतांचे जे आहेत ते व्हिडिओज आहेत. आता मी तुम्हाला हा जुना रस्ता दाखवतो. तर त्याच्यामध्ये पूर्वी जी काही आक्रमण होती त्यावेळेला पूर्वी खूप आक्रमण झाले. आता जी तुम्ही मूर्ती बघितली ती वाचावी म्हणून त्यावेळेचे जे काही पुजारी होते त्यांनी काय केलं तर आता हा जो चबुतरा आहे ह्याच्यावरती दगड ठेवला गेला त्यावेळेला. हा दगड ह्याच्यावरती ठेवला गेल्यामुळे ह्याच्या खाली जी काही लोक होती ती पण सुखरूप राहिली आणि परकीय आक्रमण जे करण्याला आले होते त्यांना काय वाटलं की ही नरसिंहाची मूर्ती आहे, त्याच्यामुळे ह्या मूर्तीपर्यंत त्यांनी सगळं उद्ध्वस्त केलं.
त्याच्यामुळं इथून खाली जे काही लोक होती ती आणि मेन मूर्ती नरसिंहाची हे व्यवस्थित राहिल्या.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे ते इथपर्यंतच आले आणि इथून परत मागे गेले.
येस, इथं दगड ठेवल्यामुळं त्यांनी इथं इथं आता तुम्ही जर बघितलं तर हे नंतर केलेलं आहे थोडस, इथं जे आपण बघितलं तर.
हा हा. हा.
आणि हे जे आहे ते पूर्ण पहिलं जे हेमाद्री पंत मी जे तुम्हाला आता म्हणालो की त्यांनी केलेलं आहे काम इथंपर्यंत सगळं.
हा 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 हा. पूर्वीच्या काळचं आहे. हम्म. हम्म, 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 हम्म.
आता आपण अजून थोडासा रस्ता आहे, मी तुम्हाला दाखवतो. इथं आपण जर आला तर साधारणपणे हा सहा फुटापर्यंतचा हा हे आहे, उंचवटा आहे. इथून खाली आल्यामुळं इथले जे काही पुजारी होते त्यांनी इथे आसरा घेतला. त्यावेळेला
हा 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 हा.
जो आपण आत येतानाचा रस्ता बघितला तो इथे येऊन इथे स्टॉप होतो.
हा. इथून गाभाऱ्यामध्ये जायला रस्ता आहे पुढे.
इथून गाभाऱ्यात जायचा रस्ता होता, परंतु ते पाणी खूप वाढतं वारंवार आणि ह्याच पाण्यातनं पुन्हा लोक आत येतात, त्यामुळे त्यांना बसायला मिळत नाही.
अच्छा. हा हा हा.
त्याच्यामुळे आपण हा थोडासा सेफ्टी रिझन मुळे हा रस्ता आपण बंद ठेवलाय.
बरोबर. बंद ठेवलेला आहे.
आपण जर कॉईन टाकला इथून इथून कॉईन गेल्यानंतर खाली आपण जेव्हा गाभाऱ्यात जातो, गाभाऱ्यात गेल्यानंतर जी वरची बाजू आहे तिथे एक स्लोप आहे, त्या स्लोपमध्ये फर्स्ट टप्पा पडतो.
हम्म.
सेकंड टप्पा ह्याच रोडनं थोडंसं पुढे गेलो आपण की तिथं एक कासव आहे, त्या कासवाची इथं सेकंड टप्पा पडतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपण जसं आता बघितलं तर मंदिर तीन पूजांच्या व्यतिरिक्त दार उघडं नसतं. जर दार समजा उघडा असेल तर डायरेक्टली थर्ड टप्पा उडतो आणि देवाच्या पायापाशी कॉईन जातो. हा ॲक्च्युली कॉईनसाठी पूर्वी नव्हता, तर आता मगाशी आता जे आपण जुना मार्ग जो बघितला तर त्याच्यामध्ये खाली पुजाऱ्यांना माहीत नसायचं की वर कोण असे आहे का, मग ते ॲक्च्युली इथून हात मारायचे पुजाऱ्यांना की खाली कोण पुजारी असाल तर थांबा, आम्ही दर्शन घ्यायला येतोय.
अच्छा. हा. हा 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 हा. हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
ते निरोप द्यायसाठी ते थांबायचे.
अच्छा. त्यासाठी ही अ, सोय केलेली होती.
ही ॲक्च्युली इथून इथून ती सोय केलेली होती.
ओके.
आणि जे आता पाठीमागं तुम्ही बघताय ह्याच्या सेम खाली मूर्ती आहे, म्हणजे तुम्ही ह्याला जरी प्रदक्षिणा घातलीत तरी ती प्रदक्षिणा देवाला होती,
हा हा. मूर्तीला घातल्यासारखी होते ती.
कारण खाली आपली मूर्ती सोहळ्यात असल्यामुळं त्याला तरी काय करता येत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्याच्याऐवजी तुम्ही ह्याला जरी ग्राम प्रदक्षिणा ह्याला जरी प्रदक्षिणा घातलीत तरी ती मूर्ती भोवती प्रदक्षिणा होती.
नाही. हा हा हा. बरोबर. तर मंडळी, आता आम्ही मच्छिंद्रनाथांचे आणि कोळे नरसिंहपूर इथे येथील नरसिंहा भगवान यांचे दर्शन घेऊन आता आम्ही घरी निघालेलो आहे. तर आजचा तुम्हाला हा माझा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या Ajinkya Kulkarni Vlogs या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.